मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की गोव्यामध्ये राजभाषा कायद्यामध्ये मराठीचं जे स्थान आहे सहभाषेचं, त्या संदर्भात सरकारनं कोणताही बदल करू नये. आणि सध्या जे तापलेलं वातावरण आहे, अनेक जण ते कलुषित करत आहेत, गोव्यामध्ये भाषा भाषामध्ये वाद चाललेला आहे, माणसं एकमेकापासून तुटत आहेत, तर हे सगळं थांबण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आश्वासन द्या. तर मला खूप आनंद वाटतो की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आत्ताच सांगितलं की गोव्याच्या राजभाषा कायद्यामध्ये कोणताही बदल यापुढे होणार नाही. तेव्हा आम्ही सगळे गोवा मराठी अकादमी आणि इतर सगळे मराठी प्रेमी, आमची सगळे केंद्र आहेत ते, त्यांच्या वतीनं माननीय प्रमोदजी सावंत यांचं अभिनंदन करतो आणि यापुढेही हा भाषावाद पूर्णपणे थांबवून दोन्ही भाषांना त्यांनी उत्तेजन द्यावं आणि विशेषतः मराठीचं गोव्यामधलं जे काही स्थान आहे ते अबाधित राहून मराठी इथं रुजवण्याची आणि इथं वाढवण्याची आम्हा सगळ्यांना संधी मिळावी सेवा करण्याची. मला खूप बरं वाटतंय. पुन्हा एकदा मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो.